नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. मी आता सध्या आहे मुंबईतल्या जी पी ओ इथं आणि आता इथे थोड्या वेळातच खासदार राहुल शेवाळे हा त्यांचा उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी येणार आहेत. आणि आत्ताची ही जी निवडणूक आहे दोन हजार एकोणीसची लोकसभेची जी निवडणूक आहे ती खऱ्या अर्थानं अटीतटीचा सामना जो आहे तो या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. कारण एकाच पक्षाचे जे दोन गट आहेत ते दोन गट आणि त्या दोन गटांचे नेते जे आहेत ते आता आमने सामने येणार आहेत. जी पी ओच्या इथं राहुल शेवाळे हे त्यांचा उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी येणार आहेत. त्याचसोबत जहांगीर आर्ट गॅलरीच्या इथून बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याला वंदन करून अनिल देसाई आणि अरविंद सावंत हे सुद्धा ओल्ड कस्टमच्या दिशेनं त्यांची जी रॅली आहे ती फॉर्म भरण्यासाठी निघणार आहे. आता तुम्ही इथे पाहू शकताय की थोड्याच वेळात इथे राहुल शेवाळे जे आहेत ते येणार आहेत त्यांचा उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी. जी तयारी आहे ती आता इथं कार्यकर्त्यांकडनं करण्यात येत आहे आणि इथे बघू शकताय की हा संपूर्ण जो रथ आहे तो रथ तयार झालेला आहे. यावरती राहुल शेवाळे आणि ह्या सगळ्याच उमेदवार आहे त्यांचा फोटो आहे. त्याशिवाय ह्या रथाला सुद्धा सजवण्यात आलेला आहे. जी पी ओ कार्यालयातच आता थोड्या वेळात ते येणार आहेत आणि त्यांचा उमेदवारीचा जो आहे तो अर्ज ते भरणार आहेत. कार्यकर्ते सुद्धा इथं जमायला सुरुवात झालेली आहे. पोलिसांचा सुद्धा इथं मोठ्या प्रमाणात फौजफाटा आहे. साधारण तीनशे पेक्षा जास्त जे पोलीस आहेत ते इथं तैनात आहेत. त्याशिवाय दंगल नियंत्रण पथक आहे ते सुद्धा इथं आलेलं आहे. दोन्ही गटांचे हे जे नेते आहेत ते मोठे नेते आहेत आणि निवडणुकीच्या उमेदवारीचा जो अर्ज आहे तो अर्ज भरण्यासाठी ते दोन्ही नेते एकाच ठिकाणी साधारण एकाच वेळी येणार आहेत. त्यामुळेच इथे कोणत्याही पद्धतीचा चुकीच्या काही गोष्टी होऊ नयेत किंवा वातावरण जर तापण्याची शक्यता असेल तर ते होऊ नये असे जे प्रयत्न आहेत ते पोलिसांकडनं करण्यात येत आहेत. आणि त्यासाठीच तुम्ही इथे बघू शकता की मोठ्या प्रमाणात पोलिसांचा जो फौजफाटा आहे तो सुद्धा आहे. राहुल शेवाळे यांना समर्थन देण्यासाठी, समर्थन दर्शवण्यासाठी त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा इथं मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत आणि थोड्याच वेळात आता हे जे नेते आहेत ते आता उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी येणार आहेत. दोन्ही गटाचे जे नेते आहेत इथे आमने सामने येण्याची शक्यता आहे आणि साधारण दोन्ही नेत्यांची ठिकाण आणि वेळ हे साधारण एकाच वेळी हे दोन्ही नेते फॉर्म भरण्याची शक्यता आहे. तर त्यामुळेच इथे कोणत्याही पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी होऊ नयेत किंवा वातावरण तापू नये म्हणूनच पोलिसांचा जो फौजफाटा आहे तो सुद्धा इथं तैनात करण्यात आलेला आहे. खबरदारी ज्या खबरदारीच्या अनुषंगानं ट्रॅफिकचं जे आहे ते सुद्धा नियंत्रण करण्यात येत आहे. सोबतच राहुल शेवाळे यांच्यासोबत किंवा उमेदवारांसोबत जे कोणी कार्यकर्ते असतील तर त्यांना अगदी आतमध्ये प्रवेश नाही आहे. त्यांच्यासोबत फक्त दहा गाड्या ज्या आहेत त्यांनाच येण्यासाठी परवानगी जी आहे ती दिलेली आहे. ट्रॅफिकचं जे आहे ते योग्य नियोजन करण्यात येत आहे.
जीपीओ सारखा हा भाग आहे आणि इथं आता पोलीस बंदोबस्त आहे तो जसजशी ही वेळ उमेदवार येण्याची जवळ येत आहे तसतसा हा बंदोबस्त वाढत चाललेला आहे. या जीपीओ मध्येच थोड्याच वेळात राहुल शेवाळे जे आहेत ते इथे उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी येत आहेत. दोन हजार चोवीसची ही लोकसभेची निवड आहे ती महत्त्वाची अशा दृष्टीनं आहे की बंड झाल्यानंतरची ही जी निवडणूक आहे ती होत आहे, त्यामुळे ह्या निवडणुकीकडे संपूर्ण जनतेचं जे लक्ष आहे ते लागून राहिलेलं आहे. दोन्ही गटाचे जे नेते आहेत, शिंदे सेना आणि उद्धव सेना, दोन्ही गटाचे नेते, दोन्ही गटाचे कार्यकर्ते हे एकमेकांसमोर येण्याची शक्यता आहे आणि ह्या संपूर्ण भागात मोठ्या प्रमाणावर पोलिसांचं जे संरक्षण आहे ते प्राप्त झालेलं आहे आणि काहीच वेळात इथे राहुल शेवाळे हे सुद्धा येणार आहेत त्यांचा उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी. आणि यांच्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की राहुल शेवाळे यांच्यासोबत स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असणार आहेत, तर अनिल देसाई आणि अरविंद सावंत यांच्यासोबत स्वतः आदित्य ठाकरे सुद्धा येणार आहेत. तर त्यामुळेच हा जो संपूर्ण सामना आहे तो अटीतटीचाच होणार आहे. संपूर्ण निवडणुकीकडेच जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे. नेमकं काय होणार, कशा पद्धतीनं हा सामना रंगणार आणि जी काही सुरुवात आहे प्रचाराची, तर गेल्या काही दिवसांपासून दोन्ही गटांचे जे नेते आहेत ते प्रचारासाठी मुंबईमध्ये ॲक्टिव्ह आहेत. मुंबईमधल्या त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात सुद्धा ते, लोकसभा मतदारसंघात सुद्धा ते गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर फिरत आहेत, जनतेशी संवाद साधत आहेत. तर याच सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता शेवटी ते लोक दोन्ही गटाचे जे नेते आहेत ते निवडणुकीचा अर्ज दाखल करण्यासाठी येणार आहेत आणि त्यांना त्यांच्या जनतेचा, त्यांच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा पाठिंबा मिळत आहे. जनतेची आणि कार्यकर्त्यांची गर्दी व्हायला ह्या जीपीओ भागात सुरुवात झालेली आहे. पोलिसांचा पोलिसांचं जे काही इथे प्रोटेक्शन असणार आहे तर ते सुद्धा उत्तम पद्धतीनं त्याचं जे नियोजन आहे ते पोलिसांकडनं करण्यात येत आहे. दंगल नियंत्रण पथक असू देत किंवा ट्रॅफिक पोलीस असू देत, प्रत्येकजण आपापली जी ड्युटी आहे ती पार पाडताना दिसत आहेत. ट्रॅफिकचं जे नियोजन आहे ते सुद्धा उत्तम पद्धतीनं होत आहेत. दूरवरनंच ह्या ज्या गाड्या आहेत, जर का रस्ता वळवण्याची वेळ आली तर त्याचं नियोजन करण्यासाठी ट्रॅफिक पोलीस जे आहेत ते सुद्धा इथे नागरिकांना सूचना त्या पद्धतीच्या देत आहेत. तर त्यामुळेच आता शिंदे सेना आणि ठाकरे सेना असे हे दोन जे गट आहेत तर त्या दोन्ही गटांचे नेते उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी येत आहेत आणि ह्या संपूर्ण परिसरातच पोलिसांचं जे संरक्षण आहे ते प्राप्त झालेलं आहे.
हा संपूर्ण भाग आहे, रथ असू देत किंवा ह्या अशा प्रचारासाठीचा किंवा जी काही ही रॅली निघणार आहे त्या रॅलीसाठी रथ सुद्धा इथं सज्ज झालेला आहे. अनिल देसाई आणि अरविंद सावंत यांची जी रॅली आहे ती बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याला वंदन करून ओल्ड कस्टमच्या दिशेनं निघणार आहे. तर राहुल शेवाळे हे जे आहेत ते इथूनच जी काही त्यांची रॅली आहे ती जी पी ओपर्यंत निघणार आहे आणि त्याचीच तयारी म्हणून संपूर्ण जो भाग आहे तो इथे सजवण्यात आलेला आहे. हा जो त्यांचा प्रचार रथ आहे तो सुद्धा इथं सजवून तयार झालेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात बी डी डी चाळ पुनर्वसन असू देत किंवा मुंबई मेट्रो असू देत, कोस्टल रोड असू देत किंवा धारावी पुनर्वसन किंवा अटल सेतू असू देत, यासारख्या ज्या काही मागच्या काही दिवसात काही महिन्यांमध्ये मुंबईमध्ये जे काही महत्त्वाचे प्रोजेक्ट झालेले असतील, मुंबईच्या विकासाच्या दृष्टीनं ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी झालेल्या आहेत त्याचंच जे इथे चित्र आहे ते तुम्हाला दिसत आहे. आणि राहुल शेवाळे स्वतः इथं असणार आहेत, त्यांच्यासोबत स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा इथं उपस्थित असणार आहेत. तर आदित्य ठाकरे हे अरविंद सावंत आणि अनिल देसाई यांच्यासोबत असणार आहेत. त्यामुळेच एकाच गटाचे दोन पक्ष किंवा एकाच पक्षाचे दोन जे गट आहेत ते जे गट आहेत त्या त्या गटातले मोठे नेते, मुख्य नेते आणि उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी आलेले खासदार हे सगळेच इथं उपस्थित असणार आहेत. ही जी तुम्ही दृश्य पाहता आहात ती आहे जी पी ओ भागातली आणि ह्या भागातच आता थोड्याच वेळात जे उमेदवार आहेत ते येत आहेत. कार्यकर्ते जर का तुम्ही बघितलं तर कार्यकर्ते सुद्धा राहुल शेवाळे यांना सपोर्ट करण्यासाठी, राहुल शेवाळे यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आलेले आहेत. महिला आघाडी सुद्धा जी आहे ते तुम्ही इथे बघू शकता आहात की राहुल शेवाळे यांना पाठिंबा देण्यासाठी ते इथे आलेले आहेत. हे संपूर्ण चित्र आहे ते जी पी ओ भागातलं आहे. कार्यकर्त्यांची जी गर्दी आहे ती आता ह्या जी पी ओ भागात वाढत चाललेली आहे. राहुल शेवाळेंना समर्थन करण्यासाठी इथं कार्यकर्ते आलेले आहेत. पोलीस आणि दंगल नियंत्रण पथक जे आहे ते सुद्धा इथं आहे. त्यामुळे इथे संपूर्ण जो भाग आहे तो राहुल शेवाळे यांच्या समर्थनासाठी जनता आलेली आहे, त्यांचे कार्यकर्ते आलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं इथं पोलीस प्रशासनाच्या बाजूने सुद्धा ज्या काही गोष्टींची सज्जता राखण्यात आलेली आहे त्या सुद्धा सगळ्या गोष्टी आहेतच. याच सोबत कार्यकर्त्यांनी सुद्धा गर्दी केलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे कोळी बांधव सुद्धा त्यांच्या पारंपरिक जो काही त्यांचा पारंपरिक वेश आहे त्यामध्ये इथं राहुल शेवाळे यांच्या समर्थनासाठी आलेले आहेत. तर पुढे तुम्ही बघू शकत आहात की फेटे बांधून सुद्धा जी महिला कार्यकर्ता ज्या आहेत त्या सुद्धा इथं पोहोचलेल्या आहेत आणि हे सगळं राहुल शेवाळे यांच्या समर्थनार्थ इथे सगळी जी ही तयारी आहे ती सुरू आहे. अर्थातच ही जी निवडणूक आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. संपूर्ण जनतेचं लक्ष ह्या निवडणुकीकडे लागलेलं आहे आणि ही जी सगळी कार्यकर्त्यांची गर्दी आहे ती आता जी पी ओ भागात सुरू व्हायला सुरू झालेली आहे. कार्यकर्ते राहुल शेवाळेंना समर्थन करण्यासाठी येत आहेत. तर एकीकडे राहुल शेवाळे आहेत तर दुसरीकडे उद्धव thackeray गटाचे सुद्धा दोन महत्त्वाचे जे नेते आहेत, अरविंद सावंत आणि अनिल देसाई हे दोन उमेदवार आहेत. तर ते दोन उमेदवार सुद्धा त्यांचा उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी येणार आहेत. तर एकीकडे शिंदे सेना तर एकीकडे उद्धव सेना अशा ह्या ज्या दोन सेना आहेत, दोन गट आहेत ते पाहायला मिळत आहेत. इथं तुम्ही बघू शकताय कार्यकर्ते सुद्धा आहेत, त्यांच्या हातात धनुष्यबाण निशाणी आहे. राहुल शेवाळेंचा जे पोस्टर आहे ते सुद्धा इथे कार्यकर्त्यांनी घेतलेलं आहे.
अरे देवा, तुम्ही नवीन स्ट्रीम केलं ना मला नाही नाही ठेवा ना, काय प्रॉब्लेम.
राहुल शेवाळेंच्या समर्थनार्थ इथं घोषणा सुद्धा देण्यात येत आहे. थोड्याच वेळात इथे राहुल शेवाळे उमेदवारीचा जो अर्ज आहे तो भरण्यासाठी येणार आहेत. एकीकडे शिंदे सेना आहे तर एकीकडे उद्धव सेना आहे, त्यामुळे ह्या दोन गटांमध्ये जी प्रचाराची आहे, प्रत्येकजण आपापल्या कार्यकर्त्यांसोबत शक्ती प्रदर्शन जे आहे ते ह्या करणार आहे आणि त्यामुळेच हा जो संपूर्ण कार्यकर्त्यांची जी गर्दी आहे ती आपापल्या नेत्यासाठी झालेली आहे. एकीकडे अनिल देसाई आहेत उमेदवार आणि अरविंद सावंत हे आहेत, तर एकीकडे राहुल शेवाळे हे उमेदवार आहेत. त्यामुळेच दोन गट आहेत, दोन गटांचे मोठे आणि महत्त्वाचे मुंबईतले जे नेते आहेत ते आहेत आणि एकाच वेळी एकाच ठिकाणी साधारण हे उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी जाणार आहेत. त्यामुळे दोन्ही गटांकडनं जे आहे ते शक्ती प्रदर्शन मोठ्या प्रमाणावर करण्यात आलेलं आहे. दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांनी याची तयारी जी आहे ती सुद्धा केलेली आहे. कार्यकर्त्यांची गर्दी या भागात पाहायला मिळते. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.